री हय उठ लेली आहे.
Hey guys, welcome back to my YouTube channel swati Dhule vlog. So guys, तर आता मी माझी आंघोळ करून झालेली, मी एकदम फ्रेश झालेली आहे. तर चला मग आपण चहा ठेवू. आता चहा ठेवू आपण. तर गाईज, मी ते पाणी घेतलेलं आहे टोपशीत. तर मी साखरेच्या तीन वाट्या घेत आहे. आता मी चहा पावडर घेत आहे. गाईज, याच्यात चहा, तुम्हाला चहा बनवता येतो का? इकडं भाई पण आलेला आंघोळ धुवून. भाईला पण चहा प्यायचा आहे ना? चहा आता भाईला पण प्यायचा आहे. जरा स्पीड वाढवते मी. चहा आपला आता होणारच आहे. चहा होईपर्यंत तुम्ही सबस्क्राईबचं बटन दाबा आणि लाईक करायला विसरू नका.
परी काय करते?
चहा ठेवते.
चहा ठेवलाय.
सो गाईज, फायनली माझा चहा झालेला आहे. सो गाईज, तर मी पार्लेजी बिस्किट आणि चहा घेत आहे आता. या सगळ्यांनी चहा घ्यायला आता.
यो आहे भाईसाठी चहा.
सो गाईज, मम्मी घासत आहे आता भांडी. मी पुसणार आहे लादी. सो गाईज, बताय गाईज, तर मम्मी बनवत आहे भाकरी, भुर्जी बनवायची आहे.
टाकले, आता कांदा टाकत आहे. आता त्यांनी मिरच्या घातल्या आहेत लाल.
लांब हो तुझा.
कर बघा, गोल गोल कर आहे. तिथे पीठ ठेवले आहे. पप्पा, बुर्जी कशी झाली आहे?
आता आम्ही भाकरी खाणार आहोत. आता भाकर खाणार आहोत. बघा, भाईचा आवडता शो, भाईचा आवडता शो बघत बघत मस्त भाकरी खायच्या. वर्दी कुठे चालली?
शाळेत.
का आज रविवार आहे ना, शाळेत कशाला?
सराई बोलवले.
मी येऊ का?
ये.
चला. परी कशा वाटते ओरडले शाळेत का?
पेपर लिहायसाठी आहे.
कुणाचा पेपर? तुझा?
नाही, मम्मीचा.
मग मम्मी नाही येत, जाऊ दे.
अरे ये.
अगं नको, मी मी माझा काय काम तिथं. हो काय, चला लाईट बंद करू आणि चला हॉलमध्ये. आले, आपण लावूया टी व्ही. सो गाईज, मी कार्टून लावते आता. हा कार्टून तुम्हाला माहिती असेल, ज्यांना नाही माहिती त्यांना मी सांगते. हा कार्टून आहे अभिमन्यूची एलियन फॅमिली. तुमचा कोणता फेवरेट कार्टून आहे मला कमेंट करून सांगा. सो गाईज, साडेबारा वाजून गेलेले आहेत, मम्मी अजून आलेली नाही आहे. मम्मी पप्पा कोणाच अजून पप्पा पण नाही घरी, मी एकटीच आहे आता घरी. काहीतरी खावंसं वाटतंय, मग फ्रीजमध्ये मग काय खावंसं खायला नाही आहे. टी व्ही बघून कंटाळा आला, त्यामुळे टी व्ही बंद केली आता घरी. पण मम्मी मम्मी पण नाही आली. सो मम्मी आलेली आहे शाळेतनं. चला मग आता दुकानात जाते.
आता आम्ही दुकानात खाऊ घेऊन चाललो आहोत.
चला मग दुकानात.
तोंडा हात देतो. हे पेप्सी भरून आण जा घरी, पेप्सी जरा.
एक फार आले, एक फार दे,
देतो. वीस रुपये.
दोन दे, दोन. घरी चला आता. दोन फरारी वेफर घेतले आहेत मी एक.